देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मागील काही दिवसांपासून खडकपूर्णा धरणामधून रेतीची खुलेआम तस्करी सुरू होती. त्यांच्यावर कार्यवाही करण्यासाठी प्रशासन गेले असता की रेती तस्कर यांच्या खबऱ्यांद्वारे त्यांना लगेच माहिती मिळत असे. त्यामुळे प्रशासनाला खाली हात परतावे लागत होते. पण आज दिनांक 16/9/2024 रोजी उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम मॅडम, वैशाली डोंगरजाळ, तहसीलदार देऊळगाव राजा, ठाणेदार विकास पाटील अंढेरा पोलीस स्टेशन व महसूलच्या संयुक्त पथकांद्वारे मौजे शिनगाव जहागीर येथील धरणातील 2 फायबर बोटी व 1 इंजन बोट जिलेटिनच्या सहाय्याने नष्ट करण्यात आले आहे. शिनगाव जहागीर येथे खडकपूर्णा धरणातून मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा बोटीद्वारे होत असल्याची माहिती स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. रेती तस्कर हे रात्रीचा फायदा घेऊन बोटीद्वारे रेतीचा उपसा करत असे. त्यांच्यावर कार्यवाही करण्यासाठी प्रशासनाला भरपूर मेहनत घ्यावी लागत असे, कारण की याचे ठिकठिकाणी त्यांचे खबरे बसलेले असतात. त्याचमुळे स्थानिक अधिकारी यांचे लोकेशन त्यांना लगेच कळते. पण आज उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल व पोलीस विभाग यांनी संयुक्त कारवाई केली आहे. यामध्ये त्यांनी 2 फायबर बोटी व 1 इंजन बोट हे जिलेटिनच्या सहाय्याने नष्ट करून टाकले आहे. त्यामुळे अवैध रेती करणाऱ्यांवर, तस्करांवर चाप बसलेला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.